प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेत एक मोठा इंटरेस्टिंग ट्विस्ट त्यांनी घेतलाय. तर सुरुवातीला आपण बघतोय ही सुरेखा मुद्दाम सुशीलाबाईच्या कपाळाकडे बोट नेते हळदी कुंकू लावायला आणि मागे करते आणि म्हणते चित्रे. आता लगेच चित्रा म्हणते जी धाकले सासूबाई आत्ता आले. आता ही चित्रा एक पाण्याचा बाऊल घेऊन येते आणि रुमाल घेऊन येते. मग ही सुरेखा त्यामध्ये हात बुडवते आणि मोठ्याने हसायला लागते, हात धुवून टाकते आणि म्हणते मी सगळ्यांना हळदी कुंकू लावणार पण हिला मात्र हळदी कुंकू नाही लावणार. एखाद्या सुवासनीचा यापेक्षा मोठा अपमान असूच शकत नाही, काय ग तायडे. आता असं म्हणून मोठ्याने खदाखदा हसायला लागते ती. सुशीलाबाईंना खरंच खूप अपमानास्पद वाटत असतं. आता लगेच सुरेखा म्हणते लई दिवसापासून या क्षणाची वाट बघत होते मी. आता सुरेखा मागे वळणार तेवढ्यात त्यांना सगळ्या बायकांच्या तोंडाला मास्क दिसतोय. खरं सांगू प्रेक्षकांनो, आज खूप दिवसांनी पिंकीगिरी बघितल्यासारखं वाटतंय. तर आता ही पिंकी म्हणते पाहिलं का सुरेखा मावशी, इथे असलेली प्रत्येक बाई सुशीलाबाई आहे. युवराजला खूप भारी वाटतंय पिंकीचं हे सगळं रूप बघून. आता पिंकी म्हणते वैरीण जरी दारात आली ना तरी आपण तिला हळदी कुंकू देतो, ही आपली रीत आहे आणि ही सुवासनीची प्रीत आहे. आता पिंकी डोळा मारतीये. युवराजला काही राहवलं गेलं नाही. युवराज तिथेच किचन ओट्यावर उभा राहतो आणि जोरात शिट्टी वाजवतो पिंकीगिरी बघून. युवराजला खूप कौतुक वाटतंय हं त्याच्या बायकोचं. पिंकी आता चांगलीच सुनावते सुरेखाबाईला, माझ्या सासूचा तुम्ही किती जरी अपमान केला ना तरी तुम्ही करू शकत नाही. या गावाशी माझ्या सासूची नाळ जोडली गेली आणि ती तुम्ही सहजासहजी तोडूच शकत नाही. पाहिलं का, इथल्या प्रत्येक बाईच्या मनात त्यांच्यासाठी किती मान सन्मान आणि आदर येते, तो तुम्ही कमी करूच शकत नाही सुरेखा मावशी. पण आज ना तुम्ही स्त्री म्हणून खूप मोठा गंभीर गुन्हा केलाय, अपमान केलाय सगळ्या सुवासनीचा. एका सुवासनीला हळदी कुंकू न देऊन तुमचं आणि त्यांचं कुंकू एक आहे याचा तरी विचार करायचा असतो हो सुरेखा मावशी. एखाद्या सुवासनीचा मान नाकारू नये हे कुठल्या पण बाईला कळेल, हे तुम्हाला कळू नये. पण आता काय कराल सुरेखा मावशी, इथली प्रत्येक बाई तर सुशीला देवी आहे. गप गुमान माझ्या सासूचा आणि स्वतःचा मान राखा आणि हळदी कुंकू लावा माझ्या सासूला. आता <laughs> या सुरेखाकडे काही ऑप्शनच राहत नाहीये आणि ती अगदी चेहरा मोहरा बदलून राग राग सुशीलाबाईंना हळदी कुंकू फायनली लावतेच. आणि आता पिंकीच्या मनासारखं सगळं झालंय. पिंकीने आज खूप मस्त केलंय हा प्रेक्षकांनो, मजा आली आहे आजचा पण रिव्ह्यू बघायला. आता पिंकी हळदी कुंकू लावल्यानंतर अशी जोरात शिट्टी वाजवते. पिंकीने शिट्टी वाजवल्यावर युवराज सुद्धा शिट्टी वाजवतो. हे सगळं टीव्हीवर बघायला तुम्हाला खूप भारी वाटेल. आणि मग सगळ्या जमलेल्या बायका युवराजकडे आणि पिंकीकडे बघायला लागतात. पिंकी जमलेल्या सगळ्या बायकांचे आता आभार मानते. लेडीज तुम्ही इथे आलात आणि मला जे काही सपोर्ट केला ना त्यासाठी very big big thank you. माझ्या सासूबाईंनाही तुम्ही सपोर्ट केलात, मला खूप छान वाटलं. आता तुम्ही तुमचे मास्क काढा आणि हळदी कुंकू द्या.
तर पिंकीने सांगितल्याप्रमाणे सगळ्याच बायकांनी आता त्यांचे मास्क उतरवलेत. सुशीलाबाईंनी पण हात जोडून त्यांचे आभार मानलेत आणि मग सुशीलाबाईंनी त्यांचा हळदी कुंकू अगदी आनंदी आनंदात पार पाडलाय. आता सुशीलाबाई हळदी कुंकू देतात बायकांना. सुशीलाबाईंचा नंबर झाल्यानंतर मग सुरेखा मावशींनी हळदी कुंकू दिलाय. पण सुरेखा मावशींचा गटाणा गटाणा झालाय, कारण सगळ्यांसमोर सुरेखाबाईचा चांगलाच अपमान झालाय. तुम्हाला कसा वाटला हा रिव्ह्यू मला नक्की कमेंट करून कळवा. आणि प्रेक्षकांनो, मला माहिती आहे खूप साऱ्या प्रेक्षकांनी केले सबस्क्राईब, पण जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा प्रेक्षकांनो, मला तुमच्या सपोर्टची फार गरज आहे. काय करणार प्रेक्षकांनो, चॅनल हे कधी कधी डिलीट होतातच, त्यामुळे तुमच्या सपोर्टची गरज तर लागेलच ना. तुमच्याशिवाय मी कशी काय तुम्हाला हा रिव्ह्यू तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. सो प्लीज जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा आणि मला तुमच्यापर्यंत पोहोचवा. तर पुढे आपण बघतोय सगळेजण युवराजच्या बेडरूममध्ये बसलेत. आता ही निरी सगळ्यांना चहा बिस्किटं सर्व करत असते आणि डॉल्बीकडे जरा जास्तीच बघत असते. छबी पिंकीचं खूप कौतुक करत असते. सुशीलाबाई म्हणत असतात ते बिस्किटं जरा पुढे आणा आमच्याकडे, आमच्याकडे आम्हाला पण खायचे आहेत बिस्किटं. छबी म्हणत असते पिंकी वा तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे, नाही म्हणजे ही कल्पना आली कुठून तुला. युवराज म्हणतो हे सगळं बॉन्ड टॅलेंट आहे त्यांच्यात. मग सत्या म्हणतो तुला कसं कळलं ग पिंकी की सुरेखा मावशी आईचा असा अपमान करणार आहे म्हणून. तेव्हा पिंकी म्हणते सॉरी हा सत्या दादा, आपल्या घरात कच्चा लेमन आहे ना. सत्या म्हणतो कच्चा लेमन कोण? पिंकी म्हणते माझ्या जाऊबाई, आपल्या बिग टॉल जाऊबाई ना. मग सत्या मोठ्याने हसायला लागतो. मग पिंकी सगळं काही सांगते की झालं असं की जाऊबाईंना तो प्लॅन पचेच ना, त्यांना आधीच सुरेखा मावशीनी सगळं सांगितलं होतं. तर आता ह्या सीनमध्ये त्यांनी दाखवलंय की पिंकीला कसं कळलं ह्या प्लॅनबद्दल. तर आता पिंकी चित्राकडे येते, कारण चित्राचं जोरात पोट दुखत असतं. पिंकी म्हणते काय झालं वहिनी, शिळं बाकं खाल्लं का, का बाहेरचं काही खाल्लं? चित्रा म्हणत असते मी काही शिळं बाकं खात नाही. पिंकी म्हणते मग जास्ती खाल्लं का, जंत झाले का पोटात? चित्रा तिच्यावर वैतागते आणि म्हणते नाही ग बाई काही झालेलं नाहीये. मग पिंकी म्हणते तीनच कारणांमुळे माणसाचं पोट दुखू शकतं, नाही म्हणजे जास्ती खाल्ल्यावर, शिळं बाकं खाल्ल्यावर आणि जर एखादं. आता लगेच ती म्हणते काय एखादं सांग ना बाई पटकन. आता पिंकी म्हणते अहो नाही म्हणजे मला म्हणायचं आहे की जर एखादं सिक्रेट पोटात असेल ना तर पोट दुखू शकतं माणसाचं. मग चित्रा म्हणते मग काय करायचं याला उपाय तोही सांग. मग पिंकी म्हणते अहो सोपं आहे, काय करा घरातला एखादा कोपरा पकडा आणि भडा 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 सगळं बोलून टाका, म्हणजे तुमच्या पोटात काही असेल सिक्रेट तर बोलून टाका ना, म्हणजे तुमची पोटदुखी थांबल बिग टॉल जाऊ बाई, तसं करून बघा. मग लगेच चित्रा म्हणते बरं बरं जा तू इथून, मी बघते काय करायचं ते, जा म्हणलं ना. आता पिंकी म्हणते बरं बाई जाते, मला काय मी आपलं सांगायचा प्रयत्न केलाय तुम्हाला. मग आता चित्रा खात्री करून घेते पिंकी गेल्याची आणि मग खरंच घरातला कोपरा पकडते आणि त्या कोपऱ्यामध्ये जाऊन सगळं काही बोलते.
की थोरल्या सासूबाईंना अपमान करण्यासाठी त्या धाकल्या सासूबाईंनी हळदी कुंकू लावायचंच नाही असं ठरवलंय आणि सगळे पोस्टर बी त्यांनी रात्रीतून छापून आणायचे असं ठरवलंय. आणि आता ते सिक्रेट सांगितल्यावर तिला तिला उसासा वाटतो आणि पिंकीला अशा प्रकारे ते सिक्रेट कळलंय. मंदच आहे बाई चित्रा. <laughs> आता सगळेजण चित्राच्या या मंदपणावर हसायला लागतात मोठ्याने. पिंकी सांगते की सुरेखा मावशीने हळदी कुंकवाचं सामान आणायला धनींना पाठवलं ना तेव्हा मला मास्कची आयडिया डोक्यात आली. मग डॉल्बी म्हणतो वहिनी तुम्ही ते परफॉर्मन्स करत होता ना शिकवीन चांगला धडा, तेव्हा छबीताईने आणि निरीने ते मास्क वाटले ना बायकांमध्ये. तेव्हा पिंकी म्हणते एकदम बरोबर, मी जेव्हा ते परफॉर्मन्स करत होते ना तेव्हा मी छबीताईंना खुणवलं आणि मग छबीताईने आणि निरीने ते सगळे मास्क वाटले. आता हे काय काय झालं त्यांनी मध्ये मध्ये सीनमध्ये दाखवलंय. मग डॉल्बी खूप कौतुक करायला लागतो पिंकीचं, काय काय पिंकी वहिनी जबरदस्त, तुम्ही म्हणजे ना आयडियाची खाण आहे बाबा. युवराज म्हणतो अरे बाबा पुढच्या पिढीसाठी हा मेंदू जपून ठेवावा लागणार आहे, म्हणजे ते अभ्यास करतील बाबा या मेंदूचा. पिंकी म्हणते काय तुम्ही पण धनी एवढं ॲप्रोप्रिएशन देऊ नका. <laughs> युवराज हसायला लागतो आणि म्हणतो अहो हे आपल्या भारताचं इंग्लिश वेगळं आहे, म्हणजे ब्रिटनचं वेगळं आहे, तुम्हाला कोणतं बोलायचं आहे नेमकं. <laughs> आता पिंकी म्हणते बरं बरं राहू द्या, पण धनी हे सगळं करताना माझी लई तंदरली होती. तर सुरेखा मावशी पण लई हुशार आहे, त्यांनी मुद्दाम डान्सचा मुद्दा मध्ये आणला, इचारा इचारा छबीताईला. आता डॉल्बी म्हणतो काय परफॉर्मन्स सादर केला तुम्ही, शिकवीन चांगला धडा, जबरदस्त हा पिंकी वहिनी. मग आता पिंकी म्हणते छोट्या छोट्या गावात मोठ्या मोठ्या गोष्टी होत राहतात. डॉल्बी पण हसायला लागतो. मग आता पिंकी म्हणते तुम्हाला माहिती आहे का ती आयडिया मला कशी सुचली नाही, म्हणजे जेव्हा सुरेखा मावशी त्या डान्स करत होत्या ना आणि मुद्दाम डान्स करता करता सासूबाईंना डिवचत होत्या त्या, तेव्हा माझा लई संताप झाला, माझे सगळे शब्द एकत्र केले आणि मग ऐकवून टाकलं त्यांना, टॅलेंटची कलाच दाखवली माझ्या. निरी म्हणते दिदे पण त्याच टायमाला तू मला आणि छबीताईला खुनून मास्क वाटायला सांगितलं ना, लई भारी काम केलंस बघ. आता लगेच युवराज मुद्दाम सुशीलाबाईंना म्हणतोय नाही हे समज तुम्ही ज्यांच्यासाठी केलंय त्यांना बरं वाटलं का नाही काय हो आई साहेब. आता सुशीलाबाई काही पिंकीला हुरळून जाऊ देत नाहीत, त्या म्हणतात बस झालं आता कौतुक करणं. युवराजला जरा राग आला आता सुशीलाबाईंचा, पण आता लगेच पिंकी म्हणते हो मी पण तेच म्हणते, एवढं काय कौतुक करायचं, कर्तव्यच आहे माझं, माझ्या सासूसाठी करायचं. आणि सासूबाई आपण जर एकमेकींना अशी साथ देत राहिलो ना तर त्या सुरेखा मावशी नक्कीच सरकारवाड्यातून पळून जातील. तर आता इकडे या सुरेखाचा संताप संताप होत असतो, ती तिच्या मुलाजवळ म्हणत असते माझी नाचक्की करते काय ही पिंकी, आता पुन्हा असा अपमान करते की नाही तिचा, ती मान वर करून बघणार नाही. तो संग्रामाचा जो शांत बैस आई, अगं आत्ता तू आजारपणातून उठलीये, तू टेन्शन घेऊ नकोस, तुला मानसिक त्रास होईल, पाणी पी तू. आता तो संग्राम कसा बसा शांत करतो तिच्या त्याच्या आईला आणि म्हणतो आई तू इथे बस आणि पाणी पी बरं. आणि म्हणतो आई अगं तुला जर त्या सुशीलाला हरवायचं असेल ना तर त्या पिंकीचा काटा आधी काढावा लागेल. आता इकडे सुशीलाबाई पिंकीला म्हणतात ए पोरी ते मला माहिती आहे समज तू माझ्यासाठी केलंय, पण हा समज जे काही घडतंय ना हे तुझ्या पायीच घडतंय, तूच त्या सुरेखाला या घरात आणलंय.
पण लक्षात ठेव, मला त्या सुरेखाला बाहेर काढण्यासाठी तुझी गरज अजिबात नाहीये. आता पिंकी बिचारी मान खाली घालून घेते, काय बोलणार आता ती. पण आता इकडे हा संग्राम सांगत असतो त्याच्या आईला, हे बघ आई, ती पिंकी फार हुशार आहे, ती या घरातल्या कुठल्याच माणसाला त्रास होणार नाही ना, ही नेहमी काळजी घेत असते पिंकी. आणि लक्षात ठेव, सुशीलाचं आणि पिंकीचं काही जरी पटलं नाही ना तरी पिंकी सुशीलाचीच बाजू घेणार आहे, ती काही साधीसुधी मुलगी नाहीये गाई. सुरेखा म्हणते अशी आहे कोण ती पिंकी, महाराणी आहे काय ती कुठली? त्या पिंकीला हरवायला काही ना काही तर उपाय असेल ना. मग लगेच हा संग्राम म्हणतो तिला नमवायचा उपाय म्हणजे एकच, तो म्हणजे युवराजला हरवायचं. मग ही सुरेखाबाई चिडते आणि म्हणते काय बोललास तू, परत परत का बोलतोयस तू युवराजबद्दल? संग्राम म्हणतो आई तू कर नाही तर नको करूस, पण मी माझा पहिला वार केलाय. आता प्रेक्षकांनो, या सुरेखाचा ना युवराजमध्ये खूप जीव आहे आणि तिला युवराजला त्रास झालेला चालत नाही. पण आता तेवढ्यात पुढे आपण बघतोय ही सुरेखा म्हणत असते की काय केलंय संग्राम तू. आता त्या युवराजच्या घरी एक लेटर आलंय, युवराज ते लेटर घेतो आणि वाचायला लागतो. आता पिंकीला तो सांगतोय अरे मला नोकरी मिळाली आहे. पिंकी खूप खुश होते. आता त्याचा चेहरा एकदम उतरतो. पिंकी म्हणते काय झालं धनी, वाचा ना पुढे, कुठे नोकरी मिळाली आहे तुम्हाला? युवराजला ऑफर लेटर आलंय, पण ते ऑफर लेटर भे पाठवलेलं आहे प्रेक्षकांनो संग्रामने. आता ही सुरेखा पण बाहेर आली आहे आणि हे संग्राम पण बाहेर आलाय. आता पिंकी ते हातात घेते लेटर आणि वाचायला लागते आणि म्हणते हे काय आहे धनी? मग आता युवराज सांगतो मला नोकरी मिळाली आहे पण ती सुद्धा सरकारवाड्यात. आता युवराज संग्रामकडे रागराग बघायला लागतो. हे सगळं संग्रामनेच प्लॅनिंग केलंय. आता हे सगळं बघून सुरेखाला खूप वाईट वाटतंय. आता मात्र सुशीलाबाई खूप चिडतात आणि सुरेखाकडे बघायला लागतात. सुरेखा म्हणते माझ्याकडे का बघताय तुम्ही सगळेजण, मी काहीच केलेलं नाहीये. पिंकी सुद्धा रागराग सुरेखाकडे बघायला लागते आता की सुरेखा ह्या पातळीवर उतरली आहे, पण हे सगळं केलंय ते संग्रामनी केलंय. कसे विचित्र लोक आहेत प्रेक्षकांनो. खरं तर एवढे दोघं जण हुशार भाऊ आहे, त्यांचं घर कुठल्या कुठे नेऊ शकतात, पण बघा ना स्वतःच किती रागराग आणि दुश्मनी करून स्वतःचंच घर संपवत आहे. तर इथे त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला. पण पुढे आपण बघणार आहोत की सुशीलाबाई सुरेखावर खूप संतापतात आणि म्हणतात ह्या पातळीवर उतरलीस का ग? आता ते लेटर फाडतात आणि म्हणतात युवराज मी तुला कुठेच नोकरी करू देणार नाहीये, सरकारवाड्यात तर सोडच रे. आता तेवढ्यात ही सुरेखा काही बोलणार तर युवराज त्याचा निर्णय सांगतो की मी सरकारवाड्यात नोकरी करणार. आणि पिंकीला नवलच वाटते, हे काय बोलतायत तिचे धनी. प्रेक्षकांनो आता हा एवढा मोठा ट्विस्ट आणायची खरंच गरज होती का? पण बघूयात आता काय होतंय पुढे. पण तुम्हाला माझा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळे रिव्ह्यूज एन्जॉय करा. धन्यवाद.